कारवाई करू.
बाबासाहेब काळे.
माननीय अध्यक्ष महोदय, या प्रश्नासंदर्भात खेड तालुक्यामध्ये सुद्धा एक संलग्न प्रश्न आहे. आमच्याकडे खेड मावळ परिसरामध्ये विंडवर्ल्ड कंपनी म्हणून, पूर्वी तिचं नाव इनरकॉन होतं, त्यावेळेस त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जंगल तोडकोली, इको सेन्सिटिव्ह झोन असताना सुद्धा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये उत्खनन केलं. त्या ठिकाणी कामकाज पवनचक्क्याचं चालू आहे. बरेच वर्ष झाले त्यांनी लोकांना सहकार्य केलं. काहींना आता कैलास पाटील महोदय सदस्यांनी सांगितल्यानुसार त्यावेळेससुद्धा अन्याय केले. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की ती कंपनी पूर्वीचे यांनी सांगितल्यानुसार सत्ताधाऱ्यांना हाताशी धरलं, प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला सुद्धा हाताशी धरून आजही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये ही कंपनी दांडगाई करत आहे. त्या ठिकाणचे जे वाहतूकदार आहेत, स्थानिकांना त्या ठिकाणी काम देण्याऐवजी इतर त्यांच्या जवळचे जे क्रिमिनल टचमध्ये असणाऱ्या लोकांची
बाबासाहेब, प्रश्न विचारा फक्त.
नाही नाही, हेच सांगतो ना. तर त्या ठिकाणी कुडे, वांद्रा, आंबू, शिवे, वाघाव, खरपूड या ठिकाणच्या लोकांना जे सिक्युरिटीमध्ये आहे त्यांनाही अन्याय होतोय. त्यांनाही वेळेत 8 ते 10 हजार पगारावर त्या ठिकाणी फसवलं जात आहे. मला मंत्री महोदयांना विनंती एवढंच करायचं आहे की या विंडवर्ल्ड कंपनीची सुद्धा चौकशी होऊन त्या ठिकाणी आजही या ठिकाणी इको सेन्सिटिव्ह झोन असताना मोठ्या प्रमाणामध्ये ही कंपनी मशिनरी लावून लेवलिंग करणे, कामकाज करणे, रस्ते करणे अशी त्यांची कामं चालू आहे. मी त्या विभागाचा आमदार असताना सुद्धा 2-3 वेळा आढावा बैठकी घेण्याचा प्रयत्न केला, समजून सांगण्याचा प्रयत्न केला. मग कैलास पाटील साहेबांनी सांगितल्यानुसार ही नक्की कोणाच्या जीवावर एवढं उन्मत्त ही लोकं झालेली आहेत. स्थानिकांना त्या ठिकाणी काम मिळावं, त्यांनी त्यांचं काम सरळपणे करावं अशी एवढी माझी मागणी आहे आणि त्यांच्या पाठीमागे असणाऱ्या शक्तीचा या ठिकाणी शहानिशा व्हावी एवढी मंत्री महोदयांकडून माझी अपेक्षा आहे.
सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केलेल्या प्रकरणाची विस्तृत माहिती घेतल्या जाईल आणि उचित कारवाई करण्यात येईल.
अमित देशमुख.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.